नमस्कार. आज आपण इयत्ता दहावी विषय मराठी उत्तम लक्षण ही कविता पाहणार आहोत. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्रोती व्हावे सावधान, आत्ता सांगतो उत्तम गुण, जेणेकरिता बाणे खुण सर्वज्ञपणाची. संत रामदास म्हणतात की श्रोत्यांनो, आता तुम्ही सावधान व्हा. तुम्हाला मी आता आदर्श व्यक्तींची लक्षणे सांगत आहेत, जेणेकरिता ती तुम्ही अंगी बाळगा, तुमच्या कृतीत आणा. वाट पुसल्याविन जाऊ नये, फळ ओळखिल्याविन खाऊ नये, पडली वस्तू घेऊ नये एकाएकी. संत रामदास म्हणतात की वाट पुसल्याविन जाऊ नये. आपण जे काम करतोय ते चांगले आहे की वाईट आहे हे ओळखल्याविना ते कार्य करू नये आणि पडलेली वस्तू घेऊ नये. जनी आजरव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदा काळी. जनी म्हणजे लोक, आजरव म्हणजे विनंती, म्हणजे लोकांनी केलेली विनंती तोडू नये किंवा धुडकावू नये असं ते सांगत आहेत. आता पाप म्हणजे वाईट मार्गाने केलेले कोणतेही कार्य आणि द्रव्य म्हणजे पैसा, संपत्ती. म्हणजे संत रामदास म्हणतात की वाईट मार्गाने संपत्ती मिळवू नये, कारण अशी संपत्ती हे पापाचे लक्षण असते. पुण्यमार्ग कधीही सोडू नये असे ते सांगत आहेत. तोंडाळासी भांडू नये, वाचाळासी तंडू नये, संत संग खंडू नये अंतर्यामी.
जो सतत भांडत असतो, भांडणं करत असतो, त्याच्याशी वाद घालू नये. वाचाळासी तंडू नये म्हणजे जो विनाकारण चर्चा करतो, सतत बोलत असतो, त्याच्याशी त्याच्याशी बोलण्यात आपला वेळ वाया घालवू नये असे ते सांगत आहेत. संतांचा सहवास कधीही खंडू नये. अंतर्यामी म्हणजे हृदयापासून असं. आळसे सुख मानू नये, चहाडी मनास आणू नये, शोधिला विन करू नये कार्य काही. आळसात सुख मानू नये असे ते सांगत आहेत, कारण आळसामुळे मुळे माणसाची प्रगती खुंटते, भविष्य अंधारते, कामात उत्साह राहत नाही. त्यामुळे ते म्हणतात आळसे सुख मानू नये. चहाडी मनास आणू नये म्हणजे कोणत्याही माणसाबद्दल, व्यक्तीबद्दल चहाडी मनात आणू नये. शोधल्याविन करू नये कार्य काही, म्हणजे आपण जे कार्य करत आहे ते वाईट आहे की चांगले आहे हे शोधल्याशिवाय ते करू नये. सभेमध्ये लाजू नये, बाष्पकळपणे बोलू नये बोलू नये, पैज होड घालू नये काही केल्या. यावेळी संत रामदासांनी आदर्श व्यक्तीची लक्षणे स्पष्ट करताना सांगितले आहे की मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे, तो समाजात नित्य वावरत असतो व समाजात वावरताना त्याचे वर्तन कसे असावे व काय करावे व काय करू नये हे त्यांनी सांगितले आहे. सभेमध्ये आपले मत मांडताना मुळीच लाजू नये, आपले बोलणे स्पष्टपणे मांडावे, परंतु त्याचवेळी बालिशपणे बोलून आपले हसू करून घेऊ नये असं ते सांगत आहेत. आणि कोणाशीही पैज किंवा शर्यत ही लावू नये. कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये, परपीडा करू नये, विश्वासघात. कोणाचाही उपकार घेऊ नये आणि घेतला असेल तर त्याची परतफेड करावी असं ते सांगत आहेत. कोणालाही दुखवू नये, कोणाचाही विश्वासघात करू नये असे ते सांगत आहेत. व्यापकपण सांडू नये, पराधीन होऊ नये, आपले बोझे घालू नये कोणी एकासी.
व्यापकपण म्हणजे मोठे मन आहे ते कधीही तुटू नये. पराधीन म्हणजे परस्परावलंबी कधीही होऊ नये, दुसऱ्यावर अवलंबून असणारा. पराधीन म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून असले तर आपण कोणीही दुसऱ्यावर अवलंबून राहू नये असं ते सांगत आहेत. आणि आपले ओझे दुसऱ्यावर घालू नये असं ते सांगत आहेत. सत्य मार्ग सांडू नये, असत्य पंथे जाऊ नये, कदा अभिमान घेऊ नये असत्याचा. सत्य मार्गावर जाणं कधीही सोडू नये आणि असत्याच्या मार्गावर जाऊ नये. आणि कधीही काही झाले तरी असत्याचा अभिमान बाळगू नये. अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी वाट सत्याची. या ओळीतून संत रामदास सांगत आहेत की कुप्रसिद्धी शक्यतो टाळावी, म्हणजे आपली वाईट मार्गाने प्रसिद्धी होणार नाही याची दक्षता घ्यावी, म्हणजे कुप्रसिद्धी टाळावी आणि सत्याच्या मार्गाने जावे, सत्यकीर्ती वाढवावी असं ते सांगत आहेत. दृढ निश्चय करावा आणि सत्याच्या मार्गावर जावे. स्वाध्यायामध्ये प्रश्न पाहूया आपण काय आहेत ते. आकृत्या पूर्ण करा. संत रामदास यांनी विचार करून करायला सांगितलेल्या गोष्टी. अपकीर्ती सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, वाट सत्याची ही दृढ धरावी असे ते सांगत आहेत. कधीही करू नयेत अशा गोष्टी. पैज होड लावू नये, असत्याचा अभिमान बाळगू नये, आळसात सुख मानू नये, पैज होड लावू नये.
खालील व्यक्तीची कसे वागावे असे संत रामदास म्हणतात? तोंडाळ, भांडू नये, संतसंग खंडू नये. खालील गोष्टीबाबत कोणती दक्षता घ्यावी ते लिहा. आळस, सुख मानू नये, परपीडा करू नये, सत्यमार्ग सोडू नये. काव्यसौंदर्य. खालील ओळीचे रसग्रहण तुमच्या शब्दात लिहा. जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. ओळीचे रसग्रहण करताना पहिलं आशय सौंदर्य, त्यात कवीचे नाव, कवितेचे नाव, मध्यवर्ती कल्पना, नंतर मग काव्य सौंदर्य, त्यात दिलेल्या ओळीत काय सांगितले आहे ते थोडं लिहायचं. नंतर भाषिक वैशिष्ट्यामध्ये कवितेची भाषाशैली कशी आहे, वृत्त असल्यास तसंच कोणते रस आढळून येतात, काव्यगुण कोणता आहे, हे सगळं भाषिक वैशिष्ट्यामध्ये आले पा आलं पाहिजे. ओके. मग आशय सौंदर्यामध्ये लिहिता लिहिताना पहिलं उत्तम लक्षण या कवितेत संत रामदासांनी आदर्श व्यक्तीची लक्षणे सांगितली आहेत किंवा आदर्श व्यक्तींचे महत्त्व सांगितले आहे. नंतर काव्यसौंदर्य, त्यामध्ये संत रामदास यांनी उपरोक्त ओळीत मोलाचा उपदेश केला आहे. ते म्हणतात की लोकांनी केलेली विनंती तोडू नये, धुडकावू नये, तसेच वाईट मार्गाने संपत्ती मिळवू नये, कारण अशी संपत्ती ही पापाचे लक्षण असते. पुण्य मार्गावर जाणे कधीही सोडू नये असं ते सांगत आहेत. तर भाषिक वैशिष्ट्यामध्ये कवितेची भाषा साधी, सरळ, सोपी, तोडू, जोडू, सोडू या यमक या शब्दामुळे कविता यमकबद्ध बनली आहे.
या कवितेत प्रासाद हा काव्यगुण आढळतो. कवीने कोणत्याही प्रकारची संदिग्धता न ठेवता आदर्श आदर्श व्यक्तीची लक्षणे विशद केली आहेत असं तुम्ही लिहू शकता. सभेमध्ये लाजू नये, बाष्पकळपणे बोलू नये या ओळीतील विचार स्पष्ट करा. लिहिताना उत्तर लिहिताना पहिलं म्हणायचं की उत्तम लक्षण या कवितेत संत रामदासांनी आदर्श व्यक्तीची लक्षणे सांगितली आहेत किंवा विशद केली आहेत. तर खालच्या ओळीला नंतर खालच्या ओळीला मनुष्य हा एक सामाजिक प्राणी आहे. तो समाजात नित्य वावरत असतो. समाजात वावरताना कसे वागावे किंवा काय करावे व काय करू नये हे सांगताना संत रामदास म्हणतात, सभेमध्ये आपले मत मांडताना लाजू नये. आपले मत स्पष्टपणे स्पष्टपणे मांडावे, परंतु त्याचवेळी बालिशपणे बोलून आपले हसू करून घेऊ नये असं ते सांगत आहेत. आळसे सुख मानू नये या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. नंतर म्हणायचं की स उत्तम लक्षण या कवितेत संत रामदासांनी आदर्श व्यक्तीचे लक्षणे सांगितली आहेत. संत रामदास म्हणतात की आळसात सुख मानू नये, कारण आळस हा माणसाच्या षडविकारापैकी एक आहे. आळसामुळे प्रगती खुंटते, भविष्य अंधारते, कोणत्याही प्रकारच्या कामात उत्साह राहत नाही असं तुम्ही लिहू शकता. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया.